नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आज आपण पाहणार आहोत तुमच्या राशीनुसार तुमचा जोडीदार कोणत्या राशीचा असावा. तर मंडळी, विवाह ठरवताना मुलामुलींचे वय, नोकरी, पगार, कुटुंबातील माणसे, त्यांचा स्वभाव हे पाहिले जाते. मात्र त्याचबरोबर पत्रिकेतील दोघांच्या राशीही पाहिल्या जातात. त्यानुसार तुमचा जोडीदार कोणत्या राशीचा असावा हे आज आपण जाणून घेणार आहोत. तर मेष आणि कुंभ या दोन राशीच्या व्यक्ती एकत्र आल्यास उत्तम जोडीदार बनू शकतात. हे आपल्या जोडीदाराला स्पेस देणे पसंत करतात. तसेच एकमेकांच्या सहमतीने उत्तम निर्णय ते घेऊ शकतात. दुसरं आहे मेष आणि कर्क. मेष राशीच्या व्यक्ती हुशार असतात, तसेच निडर असतात. यांची जोडी चांगली जमू शकते. तिसरं आहे मेष आणि मीन. मेष आणि मीन राशीच्या व्यक्ती एकत्र आल्यास त्यांच्यात प्रेमळ संबंध तयार होतात. मेष राशीच्या व्यक्ती चांगले नेतृत्व करू शकतात. नंतर आहे वृषभ आणि कर्क. हे दोघेही एकमेकांचा आदर करणारे असतात. वृषभ राशीच्या व्यक्ती नेहमी मदतीसाठी तत्पर असतात. दोघेही कुटुंबाचे महत्त्व जाणतात, त्यामुळे ते उत्तम जोडीदार बनू शकतात. नंतर आहे वृषभ आणि मकर. हे दोघेही एकमेकांसोबत प्रेम आणि समजुतीने राहतात. वृषभ राशीच्या व्यक्ती नेहमी चांगल्या कामाचे कौतुक करणाऱ्या असतात, त्यामुळेच त्यांचे मकर राशींच्या व्यक्तीशी चांगले पटते. नंतर आहे मेष आणि धनु. धनु राशीच्या व्यक्ती नेहमी स्वतःच्या मनाचं ऐकतात. या मस्ती मजाक करणे यांना आवडते. नंतर आहे कर्क आणि मीन. या दोन्ही जलतत्वाच्या राशी आहेत. या दोन्ही राशींच्या व्यक्ती फार भावूक असतात. तसेच एकमेकांना दुःख होणार नाही याची ते काळजी घेतात. नंतर आहे सिंह आणि धनु. या दोन्ही राशीचे लोक पार्टीचे शौकीन असतात. सिंह राशीच्या व्यक्ती स्वभावाने जिद्दी असतात, पण धनु राशीच्या लोकांना यांचा आत्मविश्वास फार आवडतो. नंतर आहे कन्या आणि मकर. कन्या राशीच्या व्यक्ती फार काळजी करणाऱ्या असतात. पटकन एखाद्यासमोर आपले मन मोकळे करू शकत नाहीत. यावेळेस मकर राशीचे लोक यांच्याप्रती फारच सहजरित्या आकर्षित होऊन जातात. नंतर आहे सिंह आणि मिथुन. सिंह आणि मिथुन राशीच्या व्यक्ती एकमेकांचे चांगले जोडीदार होऊ शकतात.
नंतर आहे वृश्चिक आणि वृषभ. वृश्चिक आणि वृषभ राशीचे लोक बऱ्याच बाबतीत एकसारखे असतात. वृश्चिक राशीच्या व्यक्ती लोकांचे सर्वात उत्तम जोडीदार म्हणून वृषभ राशीचे लोकच असतात. नंतर आहे वृश्चिक आणि कर्क. वृश्चिक आणि कर्क दोघेही जलतत्वाच्या रास आहेत. त्यामुळे या दोनही राशींच्या व्यक्ती एकमेकांशी सहयोगाने वागतात. या व्यक्ती संवेदनशील असतात, तसेच एकमेकांना समजून घेण्याचा प्रयत्न करतात. नंतर आहे वृश्चिक आणि मीन. मीन राशीच्या व्यक्तीशी वृश्चिक राशीच्या लोकांचे चांगले जमते. मीन राशीच्या व्यक्ती फार सहयोगी स्वभावाच्या असतात आणि त्यांची ही गोष्ट वृश्चिक राशीच्या लोकांना पसंत येते. नंतर आहे कुंभ आणि मिथुन. या दोन्ही वायुतत्व असणाऱ्या रास आहेत. या राशीचे लोक जीवनातील प्रत्येक चढ उतारात एकमेकांना साथ देतात. नंतर आहे मिथुन आणि तूळ. या दोन्ही राशीच्या व्यक्ती एकमेकांवर अधिक अधिकार गाजवतात आणि हीच गोष्ट दोघांमधील प्रेम वाढवण्यास मदत करते. नंतर आहे तूळ आणि सिंह. या दोनही राशींचा स्वभाव सारखाच असतो. लोकांशी संवाद साधणे, हसतमुख राहणे यांना आवडते. तर मित्रांनो, ही माहिती आवडली असेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Saiprabha या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.